आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी झाडामध्ये हिरवी थरथरे दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून काळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
अगं कुठे मला एवढं लागलंय?
अरे पण लागलंय हे तर खरंय ना.
आम्ही काही गरबा नाही खेळलो अगं, मारामारी केली, लागणारच ना.
हो, पण जे तुला थोडं वाटतं ना ते आमच्यासाठी फार आहे.
मला बोलवलंस?
हो, बघ किती लागलंय त्याला.
माझ्यामुळे लागलंय असं म्हणायचंय का तुला?
हे तू काय भांडण करायच्या तयारीतच आली आहेस का?
मी फक्त स्वतःची बाजू मांडते.
स्वतःची बाजू मांडणं या वाक्प्रचाराचा अर्थ तरी कळतो तुला? एक तर एका गाव गुंडाच्या हातून त्याला.
एक मिनिट, राजा शेट्टी नाव आहे त्याचं.
वा, नाव काही का असेना, शेवटी आहे कोण? गुंडच ना. आणि काय ग, भर रस्त्यात तुझा हात धरून काय समजवत होता तो तुला?
सगळं सांगून झालंय वाटतं.
बाहेर घडलेली कुठलीही गोष्ट घरी येऊन बहिणीला सांगणं खूप सोपं असतं, नॉर्मल असतं. लक्षात येतं का? सोनालीचे बाबा होते पण मी त्यांना काही सांगितलं नाही, कळलं?
पण त्यात लपवण्यासारखं काहीच नव्हतं. राजा शेट्टी मी त्याची नोकरी स्वीकारण्यासाठी मला गळ घालत होता आणि तेवढ्याचसाठी त्याने माझा हात पकडला होता आणि याला मध्ये पडायची काहीच गरज नव्हती.
तुला खरंच असं वाटतं?
हो, कारण माझे प्रश्न मी मॅनेज करू शकते.
कमाल आहे सीमा, घरातनं बाहेर पडायच्या आधीच तू आमच्यापासून तुटत चालली आहेस. अगं असं वागू नकोस, आईला खूप वाईट वाटेल.
अगं सीमा, आज तुझ्यासाठी सारंगनी त्या राजा शेट्टीशी दोन हात केले, तुला त्याचं काहीच वाटत नाही? आज सारंगनी कायमची दुश्मनी मोल घेतली आहे त्या राजा शेट्टीशी.
Don't वरी, मी सांगेन राजा शेट्टींना.
काही सांगायची गरज नाही आहे, कारण मारामारी करायला मी गेलो नव्हतो, त्यांनी हात उचलला माझ्यावर, अटॅक त्यांनी केलाय माझ्यावर.
झालं बोलून, मी जाऊ?
सीमा, आईला मी हे सगळं सांगणार आहे.
तू असं धमकी दिल्यासारखं काय बोलतेस? सांग ना, माझं काहीही म्हणणं नाहीये. राजा शेट्टीने त्याची बाजू मांडली आणि ती मला पटली, माझ्यासाठी ते पुरेसं आहे. आणि सारंग, तू मध्ये पडला नसतास ना तर हा वाद वाढलाच नसता. तुला माहिती होतं ना आज सोनालीचे बाबा आणि सोनाली भेटायला येणार आहे, हे माहीत असताना सुद्धा तू.
पुरे, आता जास्त अक्कल पाजळू नकोस. तुझ्याकडनं कोणत्याही शहाणपणाची अपेक्षा करणं हेच चुकीचं आहे. काय होणार आहे हिचं कोणास ठाऊक.
जाऊ दे ना, तुमचा भाऊ आहे ना जिवंत.
तुझ्यावर विश्वास आहे रे, पण शेवटी तू धाकटा भाऊ आहेस आणि त्यात एकुलता एक, काळजी तर वाटणारच ना.
मला पण ना सीमाला अडवायची काळजी नाही आहे. बाबांना सांगितलं तर एका वाक्यात कायमचे घरी बसवतील तिला. मला काळजी आहे ती राजा शेट्टीची. तो काय आपल्या घरात राहत नाही, त्याच्यावर कोणाचा अंकुश नाही, तो बाहेर मुक्त आहे. तो वारंवार सीमाला भेटत राहणार आणि तिला उचकावत राहणार. त्याचं काय करायचं ना हा प्रश्न पडला मला.
जाऊ दे रे, तू आता त्याचा विचार करत बसू नकोस. तू मस्त गरम गरम दूध पी, प्रज्ञाला सांगते आणायला, आणि झोप काढ. ओके?
तू काय करणार आहेस?
मी जरा सीमाताईंची खबर घेते, त्यांचे बरेचसे गैरसमज दूर करायचे आहेत ना. चल तू आराम कर.
पदरामध्ये आलं आभाळ.
ताईचा फोन होता ना मगाशी?
असं का विचारतेस तू? आणि तू पण बोललीस ना तिच्याशी?
हो, पण जे बोलायचं ते नाही सांगितलं.
कशाबद्दल बोलतेस तू?
वेड पांघरून बेळगावलाच जाताय.
वेड पांघरून पेडगावला जातात.
हा, म्हणजे वेड पांघरलं हे खरं ना? आणि काय हो, तुम्ही त्या सारंगकडे गेला होतात हे मला नाही सांगितलं, पण निदान ताईला तरी सांगायचं होतं ना.
काय ग, तू पण गेली होतीस ना त्या सारंगकडे? चांगल्या चार बशा खिचडी हादडून आलीस.
हे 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 कोणी सांगितलं तुम्हाला?
हे तुला काय करायचंय?
काय करायचं म्हणजे काय?
हे बघ, तू तिकडे जाऊन आलीस पण सांगितलं नाहीस. अगं आम्ही तर तिकडे पोचलो सुद्धा नाही.
अगं बाई, म्हणजे इतक्या तातडीनं तुम्ही गेलात आणि त्याच्या घरी पोचलातच नाही?
नाही ना.
मग इतका वेळ कुठे होतात? अहो सांगा ना.
हे तुला काय करायचंय?
काय करायचं म्हणजे काय? बंद दारासमोर किती वेळ ताटकळत उभी राहिले मी, त्याचा काय हिशोब? आता बोला ना, कुठे निघालात? काय हो भाऊजी,
काही नाही,
तुम्ही असे गंभीर का झालात?
काही नाही ग.
अहो बोला ना भाऊजी, त्या घरी तुमचा कोणी अपमान केला का तिथे?
नाही ग बाई, नाही.
मग
मग
काय झालं?
सोनाली आली की मी बोलेन.
अच्छा, म्हणजे मी कुणीच नाहीये का?
तू सोनालीची मावशी आहेस, पण प्रश्न सोनालीच्या लग्नाचा आहे.
प्रश्न सोनालीच्या लग्नाचा आहे. अच्छा, म्हणजे बहुतेक फिसकटलेलं दिसतंय. भाऊजी, म्हणजे तो सारंग तुम्हाला विशेष आवडलाच नाही का?
अरे पण तू काय एवढी खुश होतेस?
<laughs> छे छे, मी कशाला खुश होऊ? छे छे, अजिबात नाही.
मग झालं तर.
आपण मग काय झालं ते सांगा ना.
काहीही झालेलं नाहीये.
बर, तुम्ही असं नाही सांगणार. थांबा, ताईला फोन करून बोलवते म्हणजे बरोबर सांगाल.
अगं आता तिला कशाला आणखीन?
का तिला कळायला नको तुम्ही काय गोंधळ घालून ठेवलाय ते? थांबा ना, तिनं थैथॅट केला की तुम्ही बरोबर खरं काय ते बोलाल. सांगा.
हे बघ, हे बघ, तू नको त्या गोष्टीचा फायदा घेतेस.
तसं समजा हवं तर, पण याला हटयोग म्हणतात. म्हणजे कसं आहे की आपण आपल्याला जे हवं
नको, यावरती प्रवचन नको. तुला हवं असेल तर मी एवढंच सांगतो की
की ताईशिवाय हे लग्न होणार नाही, बरोबर?
साप चूक.
मग
मग एवढंच. अंतिम निर्णय जरी सोनालीचा असला तरी मला विचारशील तर
तर काय?
तर काय सांगा ना भाऊजी.
तर सारंग काळे हा मुलगा सोनालीसाठी मला एवढासा पसंत नाहीये.
काय सांगताय काय भाऊजी? थांबा, आत्ता ताईला फोन करून बोलवते. नाही कळवून टाकते. बाजूला वा, बाजूला वा.
अरे अरे
पुन्हा चहा हवा असेल ना तर आणखी 10 मिनिटं थांबावं लागेल.
तुला काय वाटतं, मला चहा वाजता की मी किचनमध्ये येतो?
मग काय हवंय तुम्हाला?
काय हवंय चुकीचा प्रश्न, काय झालं हा बरोबर प्रश्न. मला विचार बरं, काय झालं?
बरं काय झालं?
हा
अहो विचारलं ना, सांगा ना पटकन काय झालं म्हणून.
हा, चिरंजीव खोलीत दिसत नाहीत ग. हसायला काय झालं?
तो लाला बरोबर गेलाय.
लाला बरोबर? कमाल झाली या माणसाची. परवा याला राजा शेट्टीनी बेदम मारला, अख्खा दिवस कालचा ऐग उयग करून विव्हळत होता आणि आज दिवस काय उगवला, हा लाला बरोबर बाहेर पडला. लाला कधी आला?
तुमचा तेव्हा डोळा लागला होता.
You mean मला झोप लागली होती?
अहो सुट्टीच्या दिवशी सकाळच्या प्रहरी 1-2 डुलक्या घेताच तुम्ही,
कमाल झाली माझी. म्हणजे राजा शेट्टीनी सारंगला बेदम मारला तो प्रसंग माझी झोप उडवणारा ठरेल असं मला वाटलं होतं.
तरीही तुम्ही झोपलात, कारण तुम्हाला सारंगची काळजी होती.
काळजी वाटणार ना ग पोराची.
आई बाबा काय झालं?
काय नाही ग, काय नाही.
मग असे का उभे होतात?
तू सीमाशी बोलीस का?
बोलले, सगळं बोलले, पण ना तिने माझ्याशी वाद घातलाय ना माझं बोलणं सिरियसली घेतलं.
ही सीमा ना दिवसेंदिवस निगरगट्ट होत चालली आहे.
सीमा!
बाबा ती कॉलेजला गेली आहे.
तिला कॉलेजातनं घरी बोलाव. काही शिकायची गरज नाही, शिक्षणाचा काही फायदा होत नाही बरं का. हा, माझी मुलगी अडाणी राहिली तरी चालेल मला.
बाबा असं काय बोलताय? अहो तिला घरी बसून आपले प्रश्न सुटणार आहेत का?
आपले प्रश्न कसे सुटणार, माझं ना डोकं चालेल असं झालेलं आहे.
आपण एक काम करूया, पोलिसांची मदत घेऊया.
म्हणजे पुन्हा पोलिसांच्या चौकशीचा ससेमिरा मागे लागण्याची शक्यता, परत यामध्ये आपल्या मुलीची बदनामी होऊ शकते आणि शिवाय गुंडांच्या ओळखीचे पोलीस असतील ना तर संपलंच.
अरे वा, म्हणजे तो गुंड असून पोलिसात ओळख काढू शकतो, पण आपण पोलिसांची मदत घेऊ नाही शकत.
You made your point. मी कशाळकरांशी बोलतो.
अहो कशाळकर कशाला, त्यापेक्षा नानांना विचारा. म्हणजे नानांचा कोणीतरी ना ओळखीचा पोलिसात आहे. कोण बरं त्याचं नाव, काय बरं नाव, ते ना आजकाल नावच आठवत नाहीत मला. मी सारंगला विचारून येते.
ए सारंगला काय विचारते? घरात कुठे तू लालाबरोबर बाहेर गेला ना?
अरे हो, तो डॉक्टरकडे गेला हे सुद्धा विसरले हो मी.
तुला खरं सांगू, डॉक्टरकडे जाण्या एवढं काही त्याला लागलेलं नव्हतं.
हां नाही हो, पण डॉक्टरांकडे गेला हे बरंच झालं. म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं ना की ह्याला काहीही झालेलं नाहीये, की माझाही जीव भांड्यात पडेल आणि माझ्या पोरांनाही बरं वाटेल.
म्हणजे आता चहा प्यायला हरकत नाही.
हो मिळेल, ज्यासाठी आला होतात ना तो चहा मिळेल तुम्हाला. 2 मिनिटं थांबा.
पदरामध्ये आलं आभाळ.
लाला सारखा माझ्या मागे लागला होता, डॉक्टरकडे चल, डॉक्टरकडे चल, डॉक्टरकडे चल. तेव्हा माझ्या लक्षातच नाही आला खरोखर डॉक्टरकडे घेऊन चाललाय. तू काही बोलत का नाही आहेस? अगं सगळं मी मनापासून सांगतोय. आणि तुला खरं सांगू का, माझी डॉक्टर ना तूच आहेस. तू बरोबर असलीस ना की काही झेलायची तयारी असते माझी. अगं बोल ना काहीतरी. आणि मला एक सांग, तू मला बाहेर का भेटायला बोलवलंस, घरी का नाही आलीस आज?
किती प्रश्न विचारतोस एका वेळेला?
पण एका तरी प्रश्नाचं उत्तर देतेस का तू?
उत्तर नाहीये माझ्याकडे.
पण प्रश्न तर असतील.
हो खूप आहेत आणि मला एकटीला सोडवता येणार नाहीत असे आहेत.
सोनाली काय झालंय
ते तू सांग. काल बाबा तुला पुन्हा पुन्हा विचारत होते की मारामारी का झाली, तो मवाली कोण होता, का नाही सांगितलंस त्यांना?
त्यावरून काही
हो, त्यामुळे बाबांचा असा समज झालाय की मारामारी आणि गुंडागर्दीत तुझे नेहमीचे उद्योग आहेत म्हणून.
असं का वाटलं त्यांना?
ते मला माहिती नाही, पण बाबांचा गैरसमज आपण दूर करायला हवाय.
म्हणजे सीमाबद्दल सगळं खरं खरं सांगावं लागेल,
अरे पण त्यात लपवण्यासारखं काहीच नाहीये.
सांगण्यासारखंही काही नाही आहे. आणि काय ना, हा सीमाचा वेडेपणा तात्पुरता आहे, पण बदनामी कायमची होईल तिची.
तू आपला विचार कधी करणारच नाहीयेस का?
तुला का असं वाटतंय?
कारण खूप विचित्र कोंडी झालीये.
अगं म्हणून तर बाहेर भेटलो ना थाप मारून.
तुला राग आलाय का माझा?
नाही तसं काय नाही.
तुला काही खटकतंय का?
नाही म्हणजे असं खोटं सांगून कधी बाहेर भेटलो नाही ना, विचित्र वाटतंय. तरी लाला सारखा म्हणत होता डॉक्टरकडे जाऊया, डॉक्टरकडे जाऊया, डॉक्टरकडे जाऊया.
तू घरी गेल्यावर सांग की आपण भेटलो तो ते, आणि का भेटलो तेही सांग.
हां, महत्त्वाचं तेच, का भेटलो आपण आणि असं काय होतं जे तुम्ही घरात बोलू शकत नव्हतात ज्याच्यासाठी तुम्ही बाहेर भेटलात. काय सांगू मी?
खरंच घरी येऊन सांगणं शक्य नव्हतं.
सोनाली काय झालंय?
तुला माहिती आहे ना आपल्या लग्नाला आधीच विरोध आहे घरनं. आई मावशीचा तुला माहितीच आहे.
मग आता बाबा पण अगेन्स्ट गेलेत का? हे बघ सोनाली, रडू नकोस. काय झालंय मला सांगशील का नीट? काय म्हणाले बाबा?
बाबा म्हणाले की बाबा म्हणाले.
बाबा म्हणाले काय म्हणाले? सारंगला भेटलीस तर तंगडं मोडेन, मग मला पोलिसात देतील असं म्हणाले, मग माझं तोंड बघू नको असं म्हणाले का?
नाही. नाही, बाबा म्हणाले सारंगशी लग्न नाही करायचं म्हणून.
एवढंच ना? अगं तू माझ्यावर का राग काढतेस? मी काय केलंय? बाबांवर राग काढ ना तुझ्या.
तू सांग ना बाबांना की ते सगळं सीमामुळे झालं, ते तो सगळा तमाशा. सांग ना राजा शेट्टीशी तिच्यामुळे वाकडं झालं ते.
हे बघ, मी असं अजिबात करणार नाही, तुला चांगलंच माहीत. अगं असं काय करतेस तू? तिला बदनाम करून मला माझी बाजू मांडायची नाहीये, आणि तू सुद्धा ते करायला जाऊ नकोस, मला नाही चालणार.
चार.
ए सीमा, सीमा थांब. सीमा, तुला जॉब करायचा ना? ठीक आहे, तू आपल्या फॅक्टरीत काम करू शकतेस. सारंग कसं दिवसाचा काही वेळ येतो आणि फॅक्टरीत काम करतो.
सारंगची उदाहरणं देऊ नका तिला, सीमाबाईंना त्रास होतो.
सीमा, तुला आपल्या फॅक्टरीत काम नाही ना करायचं, हरकत नाही. आपण असं करू, विजय, तू त्या कशाळकरांच्या कानावर घाल, ते पाहतील हिच्यासाठी एखादा जॉब.
मला कुणाच्याही ओळखीने जॉब करायचा नाहीये. मला माझ्या पायावर उभं राहायचं, याचाच अर्थ माझा जॉब मीच शोधणार.
अच्छा, म्हणजे तुला काहीही झालं तरी राजा शेट्टीच्या मेहरबानीनंच तुकडे.
नाही नाही, राजा शेट्टी काय कोणी माझा सगळा सोयरा नाहीये.
अगं पण जे सगळे सोयरे आहेत त्यांची तरी कुठे आस्थेने चौकशी करतेस?
आई, आस्थेने विचार करायचा म्हणजे नेमकं काय करायचं ग?
तुझ्या दोन बहिणींकडे बघ, त्या सारंगचं वागणं बघ.
तुला नीट समजत नसेल तर मी समजावून सांगतो. काल परवा राजा शेट्टींनी सारंगवर हल्ला केला. सारंग त्यात जबरी जखमी झाला. आता सारंग तुझा भाऊ आहे या नात्यानं तू राजा शेट्टीला जाब विचारला पाहिजेस असं तुला नाही वाटत? काय ग? अगं तुला काय विचारतो मी?
आणि एवढं सगळं होऊनही पुन्हा तू त्याच्याकडे नोकरी करायला तयार आहेसच.
तसं काही नाहीये. जर त्याच्यापेक्षा चांगला पगार मिळाला तर?
अच्छा, म्हणजे त्या गुंडाने तुझ्या भावावर हल्ला चढवला त्याचं तुला काहीच नाही.
दुसरीकडे पगार जास्त मिळतो म्हणून. यालाच आस्था म्हणतात, याला जबाबदारी म्हणतात. अगं ज्या माणसाने तुझ्या भावावर हल्ला चढवला, बहीण म्हणून अशा माणसाचं तू तोंड देखील बघता कामा नये, समजलं?
हो समजलं.
तोंडाने समजलं म्हणते, पण खरं सांगायचं ना तर समजूनच घ्यायचं नाहीये. जा निघ, ज्या कामाला निघाली तीस त्या कामाला जा, चालू लाग.
एक मिनिट, यापुढे घरात विचारल्याशिवाय कुठेही जायचं नाही. निघ निघ आता.
सीमा सीमा सीमा, हे आत घेऊन चल ना.
तूच नेऊन ठेव.
आई, बाईसाहेबांचा मूड काही बदललेला नाहीये.
काही नाही ग, चूक मान्य करायची नसली ना तर असा ताठरपणा दाखवावाच लागतो माणसाला.
पण मी काय म्हणते बाबा, तुम्ही आणि नाना जाऊन एकदा ती एजन्सी बघून या ना, म्हणजे तिथली माणसं, तिथलं ॲटमॉस्फिअर आपल्याला कळेल.
अगं कसली एजन्सी आणि कसलं काय, सगळं नव्याने सुरू होतंय तिकडे. कुठली माणसं असायला, संध्या सांगत होती ना.
आणि तसं नाही रेखा, त्या राजा शेट्टीपेक्षा हिच्या मुजोरपणाला आळा घालायला हवा.
कसं आहे ना, ते परस्परावर अवलंबून आहे. काहीही झालं, काय वाटेल ते झालं तरी राजा शेट्टीकडे आपल्याला नोकरी मिळणार, याचा मुजोरपणा सीमामध्ये आहे. आणि काय वाटेल ते झालं तरी सीमा आपल्याकडेच नोकरी मागायला येणार, म्हणून तो राजा शेट्टी माजोरड्यासारखा वागतो.
नाही मग तसं असेल ना तर त्या राजा शेट्टीचा आधी बंदोबस्त करायला हवा.
ना ना, त्या दिवशी तुम्ही म्हणत होतात बघा, कोणतरी पोलिसात आहे जो मॉर्निंग वॉकला येतो तुमच्या बरोबर.
हा, निनाद सुर्वे.
हां,
कोण कोण निनाद सुर्वे कोण?
अहो तो पोलिसात आहे, इथल्याच पोलीस स्टेशनात आहे तो.
तो काय करणार आहे ते सांग.
विजय, हे बघ, आपण त्या निनाद सुर्वेला आपल्या घरी बोलवूया. त्याला सगळी केस समजावून सांगूया, त्यात तो काय म्हणतो ते बघू. आणि फार काही नाही रे, त्या राजा शेट्टीला एकदा दम दिला ना तर बस होईल.
मग नाना तुम्ही आत्ताच का नाही त्याला फोन करत?
करतो की.
हां ठीक, मी चहा गरम करून आणते, थंड झालाय तो. ये ग, आणते सगळ्यात.
आई, हे इकडेच घेऊ का?
हॅलो, हां सुर्वे साहेब आहेत का?